barshi जी एस टी कार्यालयाचा बेजबाबदार कारभार, पावसात भिजत आहेत दस्तावेज, व्यापाऱ्यांची होत आहे थट्टा. सुव्यवस्थित कर प्रणालीचा डंका वाजवणाऱ्या वस्तू व सेवा कर कार्यालयाचा बार्शीतील कारभार सध्या प्रचंड बेजबाबदार पद्धतीने सुरू आहे. नागरिकांच्या कर दायित्वाबाबत कठोर असलेले हे कार्यालय स्वतःच्याच जबाबदाऱ्या मात्र धाब्यावर बसवताना दिसते. महत्त्वाची शासकीय कागदपत्रे जिन्यात आणि व्हरांड्यात. पावसाळा सुरू होऊन सुद्धा महत्त्वाची शासकीय कागदपत्रे जिन्यात आणि व्हरांड्यात फेकून देण्यात आली आहे. ही अत्यंत धक्कादायक व निष्काळजी वृत्तीची साक्ष आहे. ही कागदपत्र भिजवण्यासाठी किंवा गहाळ करण्यासाठी जाणीवपूर्वक ठेवली आहेत की काय, याबाबत आता व्यापाऱ्यात शंका येऊ लागली आहे. जी एस टी कार्यालयाचे मुख्य कार्य म्हणजे व्यापाऱ्यांना जी एस टी नोंद करून देणे, त्याचे रिटर्न स्वीकारणे, कर संकलन करणे तसेच मार्गदर्शन शिबिर चालवण्याचीही जबाबदारी या कार्यालयावर आहे. जी एस टी नंबर मिळवण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर आवश्यक कागदपत्राच्या पूर्ततेनंतर सात दिवसाच्या आत जी एस टी नंबर मिळतो. मात्र कागदपत्राच्या त्रुटीचा पूर्तता त्रुटीची पूर्तता केल्यानंतर पुन्हा अधिकारी सर्वेसाठी उशीर लावत आहेत. त्यामुळे संबंधित अधिकारी ऑफिसवर वेळेत भेटत नसल्याने कार्यालयात येणाऱ्या व्यापाऱ्यांना अनेक वेळा चकरा माराव्या लागतात. अधिकारी वेळेवर उपस्थित नसणे, लंचच्या नावाखाली ऑफिस सोडून जाणे आणि तांत्रिक कारणामुळे कामकाजात उशीर होणे हे नेहमीचेच झाले आहे. यामुळे वेळ, पैसा आणि श्रम वाया जात असून यामुळे व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे.